मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आलाय. आता ह्याच हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेत बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातनं आरक्षण द्या अशी मागणी बंजारा समाजाकडून होतीये. त्यासाठी बंजारा समाजाने आंदोलनही केली आहेत आणि याच एका आंदोलनात सहभागी झालेले आमदार धनंजय मुंडेंनी स्टेटमेंट केलं की बंजारा आणि वंजारा हा समाज एकच आहे. यावरूनच वाद निर्माण झाला. काही बंजारा तरुणांनी या सभेतच मुंडेंच्या विधानाचा विरोधही केला. सगळीकडनं अशी प्रतिक्रिया उमटतीये की धनंजय मुंडे चुकलेत, पण खरंच असं आहे का? वंजारा आणि बंजारा हे एकच समाज आहे का वेगवेगळा आहे? दोघांमधला काय फरक आहे? अगदी सोपं करून सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. अनेकांना वाटू शकतं की वंजारी आणि बंजारा समाज एकच आहे. दोघांच्या नावामध्ये असलेल्या साधर्म्यामुळे लोकांना त्या एकाच जमाती असाव्यात असं वाटतं, पण असं नाहीये. दोन्ही समाजात फरक आहे आणि तो नेमका फरक काय सांगते. वंजारी समाज हा मुख्यत्वे महाराष्ट्रात आणि त्यातही मराठवाड्यात आढळतो, तर बंजारा समाज हा संपूर्ण भारतात विखुरलेला समाज आहे. अनेक राज्यांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाचे तांडे असतात. वंजारी समाज हा शेतीशी निगडीत कामं करतो. मुख्य म्हणजे ऊसतोडीचं काम हा समाज करत असतो. ऊसतोडीसाठी हा समाज स्थलांतरही करत असतो. पण बंजारा ही मात्र व्यापारी जमात आहे. बंजारा समाजाची वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रवर्गांखाली नोंद आहे. महाराष्ट्राच्या जातींच्या यादीत वंजारी समाज हा NTD या विशेष प्रवर्गात येतो, त्यांना वेगळं आरक्षण देण्यात आलंय. तर बंजारा समाज हा DTA म्हणजेच विमुक्त जमाती या प्रवर्गात येतो, ज्यांना नोकरी आणि शिक्षणात आरक्षण आहे. केंद्र सरकारच्या पातळीवर मात्र हे दोन्ही समाज OBC जातींमध्ये येतात. दोन्ही समाजांमध्ये सांस्कृतिक फरक सुद्धा दिसतो. वंजारी समाज हा भगवान बाबांचा अनुयायी आहे, तर बंजारा समाज हा संत सेवालाल महाराजांची भक्ती करतो. बंजारा हा असा एकमेव समाज आहे ज्यांची भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गोरमाटी ही एकच भाषा आणि एकच ड्रेसिंग कोड आहे. त्यांचे देवदेवता सुद्धा एकच आहेत. पण वंजारी समाजात वंजारी बोली आहे आणि ग्रामीण मराठी सुद्धा या समाजात बोलली जाते. आता जरा विस्तृत फरक सांगते, त्यासाठी बंजारा आणि वंजारी समाजाचा इतिहास आपल्याला पाहायला लागेल. बंजारा हा गोर बंजारा किंवा लमाण म्हणून ओळखला जाणारा हा एक समाज आहे. एकेकाळी ही व्यापारी जात होती. ब्रिटिशांच्या काळात समुद्राजवळच्या मिठागरातनं मीठ विकत घ्यायचं आणि देशभर बैलांच्या पाठीवर, घोड्यांच्या पाठीवरनं ते विकायचं, असा या समाजाचा व्यापार होता. लवणाचा व्यापार करणारे म्हणून त्यांना लमाण असं म्हटलं जायचं. फिरस्तीवर असल्यामुळं त्यांना जंगलांची आणि पायवाटांची इत्यंभूत माहिती असायची. युद्धाच्या प्रसंगी ते दोन्ही बाजूच्या सैन्याला धान्य पुरवण्याचं काम तटस्थपणे करायचे. अशातच मुघलांच्या काळात राजस्थानमधनं बंजारा महाराष्ट्रात आले आणि इथेही मराठा साम्राज्याच्या सैन्याला देखील त्यांनी रसद पुरवण्याचं काम केलं असं म्हटलं जातं. व्यापारातनं भरपूर पैसा कमवणारे बंजारा श्रीमंत बनले. देशभरात त्यांचे तांडे ज्या भागातनं फिरायचे तिथे रस्ता तयार व्हायचा. शेकडो विहिरी, तळी, किल्लेही त्यांनी बांधले. पण इंग्रजांच्या काळात रेल्वे आल्यामुळे त्यांचा व्यापार बंद पडला. तेव्हा बंजारा समाज देशोधडीला लागला. त्यातही इंग्रजांनी अशा सर्व जातींचा एक सर्वे केला, त्यांची एक यादी बनवली आणि या सगळ्या जातींविरोधात गुन्हेगारी जमात कायदा आणला.
आणखी एक म्हणजे जंगल कायद्यामुळे गोंद, चारोळी, मोळ्या विकण्यावर देखील बंदी आली. पोटापाण्यासाठी शेवटी तत्कालीन बंजारा समाजातले काही तरुण गुन्हेगारीकडे देखील वळाले. 52 मध्ये वसंतराव नाईकांमुळे या जातीवरील गुन्हेगारीचा शिक्का पुसला गेला, आरक्षणाचा लाभ मिळायला लागला. अजूनही मागच्या पिढीच्या बंजारा स्त्रिया आजही या लवाणी वेशात दिसतात. त्यांचा संवाद देखील गोर भाषेमध्ये चालतो. मराठवाड्याच्या जालना, औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, हिंगोली, नांदेड, परभणी आणि लातूर या आठही जिल्ह्यांमधल्या अनेक गावांच्या सीमांवर हे तांडे पाहायला मिळतात. चव्हाण, राठोड, राणावत, परमार हे राजपुतांशी नातं सांगणारे आडनावं देखील बंजारांची ओळख आहे. पण मराठवाडा आणि विदर्भाच्या भागात असणाऱ्या बंजारा समाजात राठोड, जाधव, आडे, तवर, पवार, नाईक अशी आडनावं तुम्हाला पाहायला मिळतील. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक असो की सध्याच्या सरकारमधले मंत्री संजय राठोड असो, हे याच समाजातनं येतात. आता वंजारी समाजाचा इतिहास पाहायचा झाला तर थोड्याफार प्रमाणात बंजारा समाजाप्रमाणेच हा इतिहास दिसून येतो. वंजारी देखील आधी व्यापारी होते, ते बैलांच्या पाठीवर माल वाहतूक करायचे. बदलत्या परिस्थितीनुसार त्यांचा व्यवसाय आणि उपजीविकेचं साधन हे बदलत गेलं. असं मानलं जातं की वंजारी हे रेणुका माता आणि जमदग्नी ऋषींचे वंशज आहेत. अनेक वंजारी स्वतःला राजपूत कुळातील राणा प्रतापचे वंशज मानतात. राजस्थानमधनं औरंगजेबाच्या वेळी ते मुसलमानांबरोबर दक्षिणेत आले असावेत असंही मानलं जातं. असंही म्हटलं जातं की राजस्थानमधनं गुजरात येथील माळवा, कमखल मार्गे नारगोळ, मानकेपूर, सरई करत करत महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात जिथं जागा मिळेल तिथं या समाजाने वस्ती केली आहे. वंजारी ही लढाऊ जमात देखील मानली जाते. वंजारी समाजातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांमध्ये वंजारी तरुणांचा समावेश होता असा दावा केला जातो. राणा प्रताप यांच्या दरबारात श्री भिल्लसिंग वंजारी आणि फत्तेसिंग वंजारी हे प्रधान सेनापती होते. धर्माजी मुंडे सारख्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नेतृत्वाखाली वंजारी समाजाच्या लढाऊ युवकांनी ब्रिटिशांविरुद्ध युद्ध देखील केलं. पण इंग्रजांच्या काळात या समाजावरही गुन्हेगारीचा शिक्का पडला होता. नाईलाजाने ही लोक शेतमजुरी करायला वळाले. पण स्वातंत्र्यानंतर इंग्रजांनी लावलेला गुन्हेगारीचा शिक्का हटला आणि नंतर मिळालेल्या आरक्षणामुळे हा समाज हिरिरीने शिकला. गोपीनाथ मुंडेंच्या काळात वंजारी समाजाचा राजकीय प्रभाव हा वाढत गेला आणि वंजारी समाजाच्या परिस्थितीमध्ये फरक पडत गेला. वंजारी समाज हा भगवान बाबांचा अनुयायी आहे हे आपण पाहतो. यातनं असं लक्षात येतं की बंजारा आणि वंजारी या नावामध्ये साधर्म्य असलं तरी दोन्ही समाजातले रीतिरिवाज, मंदिरं, परंपरा ह्या वेगळ्या आहेत. आडनावं देखील वेगळी आहेत. दोन्ही जमातींमध्ये रोटीबेटीचा व्यवहारही होताना आपल्याला दिसत नाही. तरीही काही अभ्यासकांचं मत आहे की दोन्ही जमातींचा उगम हा एकच असण्याची शक्यता आहे. 1932 सालच्या जनगणनेमध्ये इंग्रजांनी या दोन्ही जमाती एक असण्याला मान्यता दिलेली. मंडळ आयोगाने देखील बंजारा आणि वंजारी यांना एकत्र व एकच गृहीत धरत त्यांना भटक्या जमातीत घेतलं होतं. सरकारी कागदोपत्री बंजारा आणि वंजारी समाज एकत्रच मानले जात होते आणि त्यांचा समावेश हा भटक्या जात समूहात केला गेला होता. पण याला बंजारा आणि वंजारा या दोन्हीचा आक्षेप होता. हा वाद हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात गेला.
सुप्रीम कोर्टाने दोन्ही जमाती एकच असल्याचं सांगितलं होतं. 74 सालामध्ये सरकारने भटक्या आणि विमुक्त जातींना पदोन्नतीमध्ये आरक्षण जाहीर केलं. त्यानंतर बंजारा समाजाप्रमाणे वंजारी सुद्धा भटक्या विमुक्त जाती आहेत या मुद्द्यावरती वंजारी समाजाने लढा देखील दिला. नंतरच्या काळात वसंतराव नाईकांच्या प्रयत्नामुळे बंजारा समाजाचा समावेश विमुक्त जाती प्रवर्गात केला गेला, पण वंजारी समाज हा मात्र OBC मध्ये राहिला. 1980च्या दशकामध्ये गोपीनाथ मुंडेंचा राजकीय प्रभाव वाढल्यावरती या न्यायालयीन लढ्याला बळ मिळालं. मुंडेंमुळे राज्य सरकारला बंजारा वंजारी प्रश्न सोडवण्यासाठी एक सदस्यीय आयोग बसवणं भाग पडलं. नागपूरच्या मॅट प्राधिकरणाने वंजारी व बंजारा एक की वेगळे याचा अभ्यास करण्याची राज्य सरकारला सूचना केली. शरद पवार मुख्यमंत्री असलेल्या त्या तत्कालीन सरकारने डॉक्टर DC Wadhwa यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यीय अभ्यास समितीची स्थापना केली. या वाधवा समितीने सुद्धा वंजारी आणि बंजारा यांचा उगम एकच असला तरी ते भिन्न आहेत असा अहवाल राज्य सरकारला दिला. पुढे युतीचं शासन आल्यानंतर भटके विमुक्त प्रवर्गामध्ये आंतरपरिवर्तनाचा शासन निर्णय घेऊन वंजारी समाजाला NTD आरक्षणाचा लाभ मिळवून दिला आणि यामुळं वंजारी जमातीला आरक्षणाचे अधिक फायदे हे मिळू लागले. हा झाला सगळा इतिहास आणि दोन्ही समाजातला फरक. पण ज्यामुळं हा विषय चर्चेत आलाय त्या बंजारा समाजाला ST प्रवर्गातनं आरक्षण का हवंय? बंजारा समाजाचा समावेश सध्या विमुक्त जाती म्हणजेच VJNT A या प्रवर्गात आहे, त्यांना 3% आरक्षणही मिळतं. मात्र हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आदिवासी असा आहे. मराठा समाजाला ज्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटमधल्या नोंदींनुसार कुणबी प्रमाणपत्र देऊन OBC आरक्षण देण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्याप्रमाणे बंजारा समाजालाही ST प्रवर्गातनं समाविष्ट करावं आणि ST प्रवर्गाला सध्या 7% आरक्षण मिळतं, हा लाभ आम्हालाही मिळावा अशी बंजारा समाजाची मागणी आहे. हैदराबाद गॅझेटमधल्या नोंदी आणि राजकीय ताकद या दोन महत्त्वाच्या गोष्टी बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये निर्णायक ठरत आहेत असं दिसतंय. त्यामुळे त्यांच्या मागणीवरती राज्य सरकारला विचार करावा लागेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि ह्या घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी LagavBatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.